छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आदित्य प्रतिष्ठान ठाणे, श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र ठाणे, together we can foundation यांच्या संयुक्त विद्यमाने नौपाडा विभागातील पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांकरिता जिजाऊंच्या शिकवणी या विनामूल्य शैक्षणिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आदित्य प्रतिष्ठान ठाणे, अभिनय कट्टा, जिजाऊ उद्यान, भास्कर कॉलनी, नौपाडा येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. या विनामूल्य शिकवणीमध्ये उत्तम शिक्षक वृंद, न समजलेल्या विषयांचे सोप्या पद्धतीने मार्गदर्शन, शाळेचा अभ्यास, वैयक्तिक मार्गदर्शन अशा विविध गोष्टींचा समावेश होता. या उपक्रमाचं उद्घाटन उपस्थित मान्यवर संस्थापक किरण नाकती यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध प्रकारचं मार्गदर्शन देखील मुलांना करण्यात आलं. त्याचबरोबर सदर उत्सवाविषयी किरण नाकती आणि आरती दांडेकर यांनी अधिक माहिती दिली.
काय जबरदस्ती उचलून नाही, पण आपण ते कन्व्हिन्स करू. बऱ्याच काल आपण भेटलो आणि महाराजांनी काय आदेश दिला असेल, म्हणजे दोन्ही महाराज आता इथे बसलेले आहेत, बरोबर की नाही? या महाराजांनी दिलेला आदेश आणि या महाराजांच्या जन्मदिनानिमित्त महाराजांनी दिलेला आदेश. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त नक्की उपक्रम काय करायचे असा विचार प्रत्येकाला असतो आणि वेगवेगळे उपक्रम प्रत्येक भागात होत असतात. स्वराज्य मिळवण्यासाठी आपल्या राजानं काय केलं हा इतिहास जरी वाचलेला असला तरी तो अंमलात आणला जातो की नाही हा मोठा प्रश्न असतो आणि त्याच्यासाठी बाळकडू मिळणं गरजेचं असतं आणि ते जिजाऊंकडनंच मिळलं पा मिळालं पाहिजे. म्हणजे होतं असं, शिवबा जन्मावा पण तो शेजारच्या घरात असं आपण नेहमी म्हणत असतो. त्याचं महत्त्वाचं कारण असतं की आईमधली जिजाऊ जेव्हा निर्माण होते ना तेव्हा शिव शिवबाचा खरा जन्म होतो आणि म्हणूनच असे अनेक शिवबा घडवण्यासाठी जिजाऊची शिकवणी खरं तर ही संकल्पना घेऊन आदित्य प्रतिष्ठान ठाणे असेल, श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र असेल, टुगेदर we can foundation असेल, या तिन्ही संस्थांनी मिळून हा प्रयत्न केलेला आहे. खरं तर टुगेदर we can फाउंडेशनच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी हा प्रयत्न आधी झाला होता. त्याहून आधी मी सांगेन की वीस वर्षाआधी जिजामाता अभ्यासिकेचंच स्वरूप इथे होतं आणि आज खूप बरं वाटतंय की शिवजयंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा जिजाऊची शिकवणी म्हणून आपण ही संकल्पना आणतोय. ही फक्त संकल्पनाच नाही तर अनेक आपल्या विभागात राहणारे असे शिक्षक आहेत जे रिटायर्ड आहेत, ते शिक्षक स्वतः एकत्र येऊन, आमच्या आरतीताई आहेत त्यांच्यासोबत असलेली ही संपूर्ण टीम आणि स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्रामध्ये जे काही बालक पालक संस्कार वर्ग आपले सुरू असतात, असं एकत्रितपणे ही शिकवणी होणार आहे. आणि ह्या शिकवणीसाठी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे होतं असं की मेरिट असतं, गुणवत्ता असते, पण खिशात पैसे नसतात, इतकी गरिबी आजूबाजूला असते आणि दुर्दैवानं गुणवत्ता असलेला आपला विद्यार्थी विद्यार्थिनी मागे राहतो.
आणि ते होऊ नये म्हणून ह्या सगळ्या जिजाऊ एकत्र आलेल्या आहेत आणि ह्या जिजाऊंनी ठरवलेले आहे की आपण अशी शिकवण देऊया की तो शिवबाच निर्माण होईल.
नमस्कार, माझं नाव आरती दांडेकर. आदित्य प्रतिष्ठान आणि स्वामी समर्थ प्रार्थना केंद्र आणि टुगेदर we can यांच्या सर्वांच्या एकत्र येऊन आम्ही ही जिजाऊ शिकवण म्हणून शिकवणी म्हणून एक संस्कार वर्ग आणि ज्ञान प्रसार करण्याचं एक सुरुवात करतो आहे. तर या अभ्यासिकेमध्ये आम्ही गरजू मुलांना, ज्यांना शिक क्लासेस लावायला परवडत नाही किंवा शाळेत एखादा विषय कळत नाही, अशा मुलांना आम्ही ते शिकवणार आहोत. आम्ही समस्त महिला, सर असे आम्ही एकत्र येऊन ही अभ्यासिका घेणार आहोत. सो आम्हाला जास्तीत जास्त मुलं येतील आणि आम्ही त्यांना शिकवू शकू आणि ज्ञानाचा प्रसार करू शकू, इथे संस्कार करू शकू, हे सर्व करू शकायची आमची इच्छा आहे. सो यासाठी महाराजांचा आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद आमच्या पाठी आहे असं मी समजते.